One, two, three, start! Chiku.
No.
Shit.
आता आरुची बारी.
No. No, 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 no. No, no.
No. <laughs> आता चिकू, चिकू, चिकू. चला लवकर लवकर, चिकूची बारी आहे. Chiku no, Chiku no, no, no.
Shit. मी जिंकले. मी ठेव ना मग. मी ठेव.
No Chiku no, no. हारली चिकू, नो. दादाची बारी आता. नो.
बघू का?
आताच बघायचं नाही त्याला. चॉ नाव का आता खायचं नाही त्याला, चॉकलेट आहे. हां, चला, फोडायचं चॉकलेट नाही. चला चला लवकर, जिंकल त्याला. नो आरुष, नो. हरला लगेच. चला, चिकूची बारी, चिकूची बारी. हां, चला.
मी जिंकते पप्पा.
हां, चला चला, लवकर लवकर. हां, चला लवकर लवकर, चला लवकर लवकर. ये, चिकू जिंकली. घे तुझं बक्षीस घे, चला आता. हां, खावा, चला चॉकलेट.